श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. श्री राम जानकी
बैठे हैं मेरे सीने में.
भगवंत लंकेमध्ये रावणाला मारून ज्यावेळेस अयोध्येत आले त्यावेळेस सर्व भक्तांना त्यांच्या त्यांच्या मनाप्रमाणे दान दिलंय. पण सर्वात मोठी सेवा बजरंग बलीची होती. कोणाची होती? बजरंग बलीची. बजरंग बलीला काही दिलं नाही. सीताई साहेबाला राग आला, ओ ओ मालक, सात समुद्राच्या पार माझं शोधन जर कोणी केलं असेल तर ते हनुमंतरायाने केलंय. करोनी उड्डाण केले लंकेचे जाळी येली लंका धन्य धन्य म्हणे तुका.
शोधन,
मला शोधण्याचं काम जर कोणी केलं असेल मालक, ओ प्रभू, ते हनुमंतरायाने केलंय. मग एवढं कार्य ज्यांचं आहे, अरे लक्ष्मणाला शक्ती लागल्यानंतर लक्ष्मणाला वाचवण्याचं काम कोणी केलंय? हनुमंतरायाने केलं. आणि तुम्ही सगळ्यांना दिलं, त्या वालीला दिलं, त्या बिभीषणाला दिलं, सगळ्यांना दिलं, आणि मग हनुमंतरायाला का दिलं नाही? प्रभू रामचंद्र सांगतात, सीते माझ्याकडे फक्त एक प्राण आहे, असे मी हजारो प्राण जरी दिले तरी मी हनुमंतरायाच्या उपकारातून ऋणी होऊ शकत नाही. मग सीताई साहेब म्हणे तुम्ही थांबा, तुम्हाला काही कळत नाही. म्हणजे सीताई साहेब सुद्धा रामाला म्हणत होते तुम्हाला काही कळत. मग आपल्या म्हणतात त्यात काय विषय? आमच्या महाराजांना अजिबात काही अक्कल नाही, सहज म्हणून जातात महाराज, कळत नाही गुरुजी, नेमकी अक्कल येते कधी हो? लहानपणी बाप म्हणतो, हे बाजूला तुला अक्कल नाही. लग्न झाल्यावर बायको म्हणजे हा तुम्ही बाजूला तुम्हाला अक्कल नाही. आणि म्हातारपणी सुना म्हणतात, बाबा तुम्ही व्हा बाजूला तुम्हाला अक्कल नाही. मग नेमकी अक्कल येते कधी? मसनात गेल्यावर येते का मेल्या? नेमकी येते कधी? सीताई साहेब म्हणे तुम्ही व्हा बाजूला, तुम्हाला काही कळत नाही. आणि आपल्या गळ्यातला रत्न जडीत हार, एक एक रत्न पृथ्वी तुल्य एवढा मोठा रत्न, आणि ते रत्न काढलं कोणाच्या हातात दिलं? हनुमंतरायाच्या हातात दिलं. त्यावेळेस हनुमंतरायाच्या मुखातले उद्गार आहे, मुझको कीर्ती ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए, मुझको कीर्ती ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए. मला जीवनामध्ये कीर्ती नको, मला यश नको, मला ऐश्वर नको, मला जर जीवनामध्ये काय पाहिजे असेल तर फक्त भगवंताचं. श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी
बैठे हैं मेरे सीने में श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में।
म्हणून सर्वात प्रिय जर हनुमंतरायाला काय होतं तर प्रभू रामचंद्राचं नाम. म्हणून जीवनामध्ये नाही काही जरी घडलं तरी नामस्मरण घडो. प्रत्येकाने संकल्प केला पाहिजे की दररोज बजरंग बलीला दुसरे नवस करण्यापेक्षा हा तरी कधी नवस करा की देवा मी जीवनात जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माझ्याकून कधीच तुझं नामस्मरण नाही विसरलं पाहिजे. काय मागायची गरज आहे महाराज? जो बाबा ब्रह्मचारी त्याला सुद्धा पोरं बायका मागतात. किती दुर्भाग्य होते हनुमंतरायाचं, कंटाळून गेलं असेल महाराज ते. बायकोचा सुद्धा नवस हनुमंतरायाला करतात. मी एक सांगू का महाराज तुम्हाला, ज्या अर्थी तुम्हाला जन्माला घातलं त्या अर्थी तुमचं गुलूप कुठंतरी जन्माला घातलं असेल, तुम्ही ताण काय घेता? ज्याचं बारसं झालेलं आहे त्याचं तेरसं ठरलेलंच आहे. नवसं करून काही होत नाही. नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे नवस करत असताना एकच नवस करा, देवा तुझा विसर जीवनामध्ये पडू देऊ नको, बस नामस्मरण माझ्या जीवनामध्ये घडलं पाहिजे.
पती.
प्रत्येकाने बजरंग बलीच्या दरबारामध्ये संकल्प करा की न चुकता मी दररोज कमीत कमी 11 माळी तरी रामकृष्ण हरी या मंत्राचा जप करेल. बाकीकडे काय जायची गरज आहे महाराज? ज्या दरबारात आपण बसलेले आहात त्या दरबारात त्या हनुमंतरायाची न चुकता जर दररोज 11 वेळेस हनुमान चालीसा म्हणली ना महाराज तुम्ही, तर जीवनात तुमचा कितीही मोठा शत्रू असू द्या तो तुमचं काही करू शकत नाही. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुना, नासे रोग हरे सब पीड़, जपत निरंतर हनुमंत बल. जय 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 हनुमान गोसावी, कृपा करो गुरुदेव के नाथ. जो सत बार पाठ कर कोई, सुख ही बंदी महासुख हो. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरी. तुलसीदास सदा हरि चेरा, तुझे नाथ हृदय मडेरा. पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसु सुरभु. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान. बोलो रे भाई सब संतन की, उमापती महादेव की. फक्त दिवसातून किती वेळेस म्हणायचे हनुमान चालीसा? 11 वेळेस. हे बघा, मी बऱ्याचशा मोठ्या लोकांच्या मुखातून ऐकले, ज्यांना रामायणातला भाव कळत नाहीये, ज्यांना रामायणातल्या दोह्याविषयी चौपईविषयी ज्ञान कळत नाहीये, त्यांना फक्त हनुमंतरायाचा फोटो समोर ठेवायचा आणि 108 वेळेस हनुमान चालीसेचा पाठ करायचा. नक्की हनुमंतराय भक्त शिरोमणी म्हणून तुम्हाला अर्थदृष्टी दिल्याशिवाय राहणार नाहीये. तुम्ही फक्त आपला विश्वास कुठेतरी कमी पडतोय म्हणून नामस्मरण घडो, देवाचं चिंतन करा. देवाच्या चिंतनाचा फायदा काय महाराज सांगतात, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट,
संकट तयाच्या चिंतने निरसले संकट, तयाच्या चिंतने
तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट,
तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट,
तराल दुर्घट भव सिंधू,
तराल दुर्घट
भव तराल दुर्घट
भव सिंधू, तराल दुर्घट भव सिंधू,
तयाच्या
चिंतने निरसल संकट, तयाच्या चिंतने निरसले संकट,
संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट.
संकट.
तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. म्हणून सर्वांना माझी विनंती, नाव धड करा सहस्र नामाची, ते हे भवसिंधुशी थडी पावे. तुका म्हणे कोटी कुळीती पुनीत, भावे गाता गीत विठोबाचे. म्हणून नामस्मरण घडो संत समागम. बाकी नाही काही केलं तरी चालतं, भगवंताचं चिंतन करा. इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी बसलेल्या मायानो, खरं सांगा, फक्त खोटं बोलू नका. जागृत देवस्थान माझ्या मारुतीरायाच्या दरबारात तुम्ही बसलेले आहात. एखादी तरी मायमाऊली ताशी असेल ना हो, तिचा नवरा दारू पित असेल, हातवर करा बरं.
काय आपल्या गावाचं नाव? अख्ख्या चारदरीमध्ये एकही बेवडा नाही तुमच्या? अरे बाप रे बाप, अख्ख्या चारदरीमध्ये माया एकही बेवडा नाही. मग तर राष्ट्रपती पुरस्कार द्यायला पाहिजे निवडणूक झाल्यावर तुमच्या गावाला. खरं सांगा, खोटं नका बोलू, हात नका वर करू, फक्त माझ्याकडे पाहून खरं सांगा, मी तुमच्या लेकरासारखा आहे. एखादी तरी मायमाऊली तर असेल ना, हात नका वर करू बरं. तुम्ही भावनेच्या भरात हात वर करायला असाल आणि ते बावळ मागं बसेल असेल, आणि त्यांनी जर पाहिला माझ्या बायकोनं हात वर केला, अख्खी हनुमान जयंती काढल ती तुमच्यावर डायरेक्ट, रातभर हाणत बसेल तुम्हाला. त्याच्यामुळे हात वर करू. मग तुम्हाला असं वाटतं का नाही माया तुमच्या नवऱ्याने दारू सोडावी? वाटतं का नाही? मान सुद्धा नका आलो, मी मानसशास्त्राचा तज्ज्ञ आहे हो. कोणत्या बाईचा नवरा दारू पितो मी चेहरा पाहून सांगू शकतो महाराज. दररोज माणसातच आहे ना. कोण माणूस हलकट आहे चेहरा पाहून सांगू शकतो. कोण माणूस पैसे घेतल्यावर परत देत नाही चेहरा पाहून सांगू शकतो. कोण मनुष्य तोंडावर गोडन मागं काड्या करतो चेहरा पाहून, दररोजचं तेच आहे ना. मग तुम्हाला असं वाटतं की नाही तुमच्या नवऱ्याने दारू सोडावी? मी बजरंग बलीच्या दरबारामध्ये बजरंग बलीची शपथ घेऊन सांगतो, मी सांगतो त्या मंत्राचा फक्त 2 महिने जप करा मायाहो. किती स्थिर झाल्या पहा त्या. अरे बाप रे बाप. मी सांगतो त्या मंत्राचा किती महिने जप करा? किती? तुमच्या नवऱ्यानं जर दारू सोडली नाही तर मी जागृत मारुतीरायाच्या दरबारात सांगतो, हा पुरुषोत्तम पाटील कीर्तन करायचं सोडून दिली, एवढी ताकद भगवंताच्या नामामध्ये. काही काही मायमावल्या तर म्हणतील भाऊ बाकीचं कीर्तन राहू दे, माय पहिला मंत्र सांग. बरं, मी काही दुसऱ्या संप्रदायाचा माणूस नाही. आमच्या वारकरी संप्रदायामध्ये फक्त एकच मंत्र आहे, बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी.
मंत्र कृष्ण हरी.
प्रत्येक माझ्या आई बहिणीला बसणाऱ्या सगळ्या मायांना स्वयंपाक करण्यासाठी 1 तास लागतो माया हो. किती वेळ लागतो? बोला कडे हो, काहीतरी बोला, तुम्हाला एवढं चांगलं औषध देतो, काहीतरी बोला ना, का मुख्य आहे तुम्ही? स्वयंपाक करायला किती वेळ लागतो? किती? चपाती भाजी भात वगैरे करण्यासाठी किती वेळ लागतो माया हो? त्या एका तासामध्ये तुमच्या हाताला काम आहे, पायाला काम आहे, डोळ्याला काम आहे, खरं सांगा तोंडाला काय काम आहे? उद्यापासून करून तर बघा, याला काही पैसे लागत नाही, काही गोळी नाही, काही नाही. सकाळी उठल्या स्वयंपाक सुरू झाल्यापासून स्वयंपाक संपेपर्यंत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं जर एक तास भजन केलं माया हो तर 5000 वेळेस नामस्मरण होतं. किती वेळेस होतं? बोला बोला, किती वेळेस? किती वेळेस? मग स्वयंपाक तुम्हाला 2 टाइम करावा लागतो, सकाळचा एकदा आणि संध्याकाळचा एकदा. मग सकाळचं 5000, संध्याकाळचं 5000, नामस्मरण किती झालं माया हो? किती?
मग 10,000 नामस्मरणाचं पुण्य ज्यावेळेस त्या जेवणात जाईल ते जेवण राहणार आणि तो प्रसाद तयार होईल महाराज. काय तयार होईल? प्रसाद तयार होईल. अरे प्रभू रामचंद्राचं नाव दगडावर टाकल्यानंतर दगड जर तरले आणि सेतू बांधलाय वानरांनी, देवाच्या नावानं जर दगड तरत असेल, ही जर देवाच्या नावाची ताकद आहे, तर नामरूपी प्रसाद बेवड्यानं खाल्ल्यानंतर बेवड्याची दारू सुटणार नाही महाराज. तो खानदानी असू द्या, खानदानी बेवडा कळतो का तुम्हाला? म्हणजे बापही बेवडा, हाही बेवडा, आजोबाही बेवडा, देशीच्या बाटलीतून ज्याचा जन्म होईल त्याला खानदानी बेवडा म्हणतात. कोणता म्हणतात? अशा खानदानी बेवड्याला तुम्ही फक्त 2 महिने हा प्रसाद खाऊ घाला. काही लोक म्हणतील अंधश्रद्धा आहे, महाभारतात जाऊन परत भारतात येऊ. भीष्माचार्य सिरपंजरी पडलेले, उदाहरण आहे का किती गोडे. भीष्माचार्य सिरपंजरी पडलेले, हस्तिनापूरचे राजा, हस्तिनापूरचे राजे झाले पाची पांडव. आणि भगवान परमात्मा पाची पांडवाला आणि द्रौपदी मातेला घेऊन भीष्माचार्याकडे गेले. भीष्माचार्य, पाची पांडव हस्तिनापूरचे राजे झाले, त्यांना धर्माचं ज्ञान सांगा. ज्या ज्या वेळेस धर्म संकटात आला त्यावेळेस राजाला मार्गदर्शन साधूने केलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजासारख्या राजावर संकट आल्यानंतर त्या संकटातून सोडवण्याचं काम ज्यावेळेस तुकोबरायच्या कीर्तनाला छत्रपती शिवाजी महाराज बसलेले, सर्वांनी येढा घातलाय दुश्मनांनी, आणि त्या कीर्तनातून त्या संकटातून तुकोबरायांनी छत्रपती शिवाजी महाराजाला तारलंय. म्हणून माझी विनंती आहे, महाराष्ट्राच्या राजावर संकट येऊ का देशाच्या राजावर संकट येऊ, त्या राजाला संकटातून बाहेर काढण्याचं ताकद फक्त महाराष्ट्रातल्या साधूमध्ये महाराज. कोणामध्ये? फक्त कालच्या पुढाऱ्यांना माझी विनंती आहे, रात्रीचा 8 ते 12 वेळ धाब्यावर घालण्यापेक्षा, बियर बारला घालण्यापेक्षा, जसे छत्रपती शिवाजी महाराजाच्या कीर्तनात जाऊन बसत होते, तुकोबरायच्या कीर्तनात जाऊन बसत होते, तसं महाराष्ट्रातला प्रत्येक पुढारी जर कीर्तनात येऊन बसला, ज्ञानोबराय तुकोबरायच्या विचाराच्या जवळ बसला, तर मला नाही वाटत महाराष्ट्रातल्या एखाद्या पुढाऱ्यावर ईडी लागल म्हणून महाराज. कारण की कीर्तन एक शास्त्र असं आहे, इथं चुकून सुद्धा कधी चुकीचं ज्ञान दिलं जात नाहीये. आजच्या तारखेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव अजरामर आहे. त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची परिस्थिती का साधी होती का महाराज? आजच्या काल सालच्या काय फॉर्च्युनर गाड्या होत्या का लँड क्रुझर होत्या का रेंज रोवर होत्या का आजकालच्या पुढाऱ्यासारखे हेलिकॉप्टर होते? अहो घोड्यावर प्रवास होता ना माझ्या राजाचा. कशावर प्रवास होता? लाईटीची व्यवस्था नाहीये, या गडाहून त्या गडावर जायचं, जंगली रस्ता. आदिलशाही मुघलशाही एवढे रात्रंदिवस राजाचा पाठलाग करत होते, पण अशाही वातावरणामध्ये जनतेचंही कल्याण केलं आणि रात्र झाल्यानंतर माझ्या तुकोबरायच्या कीर्तनाला जाऊन बसत होते. म्हणून आजच्या तारखेमध्ये सुद्धा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो तुकोबरायच्या फोटो समोर लागलाय. आजकाल कोणी धर्माला मानायलाच तयार नाहीये, संप्रदायाला मानायला तयार नाहीये. आम्ही जर काही सांगायला गेलो तर लोक म्हणतात महाराज लोकांनी कीर्तनच करावं ना, राजकारण करू नये असं आम्हाला सांगतात. आम्ही जर ठरवलं पोराव राजकारण करायचे तर तुम्हाला महाराष्ट्र कधीच काढून देईल महाराज. महाराष्ट्रामध्ये 60 ते 70% मतदान वारकऱ्यांचं आहे. कोणाचं आहे? आज तुम्ही एवढे लोक कीर्तनाला बसलेले, याच्यातले 5-6 टक्के बेवडे सोडले तर अर्ध्याच्या वर नाही, सगळ्याच्याच गळ्यात माळी आहे ना. प्रत्येक जण संप्रदाय ते. आणि महाराष्ट्रात 70% 60% वारकरी लोक आहे. ज्या दिवशी महाराज लोक मनातून ठरवतील राजकारण करायचं, आम्हाला वाटतं लेकरं खेळते खेळू द्या, खेळते खेळू द्या. अहो नुसत्या भरत महाराज पठाडेचा कीर्तन ऐकणारा, पखवाज ऐकणारा समाज या महाराष्ट्रामध्ये 2 कोटी असेल. किती? ही पखवाद्याची ताकद आहे का? पखवाद्याची. काही काही लोकांना त्याचा पखवाज ऐकल्याशिवाय झोप येत नाही. एवढी ताकद फक्त एका पखवाजाची हो. हे जे दोन गायक यांच्या चाली ऐकल्याशिवाय लोकांना झोप येत नाही, यांचे लाखामध्ये फॉलोअर्स आहे. मग कीर्तन करायचं पण आम्हाला वाटतं जाऊ द्या, लेकरं खेळते खेळू द्या, पण मग तुम्ही आम्हाला येड्यात काढायचं. जमाना हमसे है हम जमाने से नाहीये. आम्ही ठरवलं, अरे एक धोत्रावाला उपोषणासाठी बसला होता अण्णा हजारे, अख्खा भारत पालथा गेलता त्यांना. सगळे धोत्रावाले जर एकत्रित झाले तर काय करतील विचार करा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
भीष्माचार्यांनी पाची पांडवांना ज्ञान सांगायला सुरुवात केलं. द्रौपदी मधात असली, भीष्माचार्यांना राग आला. द्रौपदी कुलवान स्त्री आहे तू, 5 पतिव्रतामध्ये सर्वात श्रेष्ठ पतिव्रता आहे, हसण्याचं कारण काय? द्रौपदीने हात जोडलं, बाबा आज तुम्ही माझ्या नवऱ्यांना धर्म सांगता की राजधर्म, स्त्री धर्म, दान धर्म, त्यावेळेस तुमचा धर्म कुठं गेला होता ज्यावेळेस भर सभेपाशी दुःशासन माझी साडी फेडत होता? भीष्माचार्यांच्या डोळ्याला धारा लागल्या आणि भीष्माचार्य द्रौपदीला सांगतात, द्रौपदी मला कळलंय तुला काय म्हणायचंय बघ, त्याही वेळेस तुला वाचवायची इच्छा होती माझ्या अंतकरणामध्ये, त्याही वेळेस तुला मदत करायची इच्छा होती माझ्या अंतकरणामध्ये, पण काय करू ग, मी दुर्योधनाच्या घरचं काय खाल्लं होतं, काय खाल्लं होतं माया हो? मग दुर्योधनाच्या घरचं अन्न खाल्ल्यानंतर महात्मा भीष्माचार्यासारखा महात्मा जर बिघडत असेल, हा जर अन्नाचा दोष आहे, तर नामरूपी प्रसाद खाल्ल्यानंतर बिघडलेला बेवडा सुधारणार नाही. तुम्ही फक्त करून तर बघा, 1 रुपया ॲडव्हान्स घेत नाही मी तुमच्याकडून. उद्यापासून करून बघा. नाम घेता वाया गेला ऐसा कोणी. आणि किती सबसिडी दिली हो महाराज, काहीच करायची गरज नाही. नाथ बाबा सांगतात, न लगे तीर्थाचे भ्रमण, न लगे तीर्थाचे भ्रमण,
नलगे तीर्थाचे भ्रमण, नलगे तीर्थाचे भ्रमण,
नलगे तीर्थाचे भ्रमण,
हे नलगे दंडन मुंडन, नलगे दंडन मुंडन,
नलगे दंडन मुंडन, दंडन मुंडन,
हे नलगे पंचाग्नी साधन, नलगे पंचाग्नी साधन. हा हा हा
नलगे पंचांगी साधन, नलगे पंचांगी. बोला बोला.
हो तुम्ही आठवा मधुसूदन,
मधुसूदना,
मधुसूदन,
ए तुम्ही आठवा मधुसूदना,
तुम्ही आठवा मधुसूदन,
तुम्ही वासुदेव वासुदेव.
वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा म्हणा.
काहीच नाही. नाथ बाबा सांगतात, हीच माझी विनवणी, जोडोनिया कर दोन्ही शरण एका जनार्दनी, तुम्ही वासुदेव म्हणा अनुदिनी. म्हणून तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नाथ बाबा सांगतात नामस्मरण घडो. माझ्या जीवनामध्ये नामस्मरण घडलं पाहिजे. आपल्या सप्त्याला नावच आहे ना अखंड हरिनाम. काय नाव आहे? एकदा का कीर्तन संपलं की दुसऱ्या दिवशी हरिपाठालाच लोक येतात महाराज. पहिलं प्रत्येक गावात पारा राहायचा. सगळ्यात सुंदर सेवा जर कोणती असेल तर पाऱ्याची आहे. पण पारा करायला लोकांना एवढा कंटाळा, बाबा बाबा बाबा. पूर्वी काही नित्य टाळ वाजवायची परंपरा असायची. पारा का नित्य पारे करणे, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. 12 वाजा लोक विना घेतात. एकदा कीर्तन संपलं आणि चहा पेले की लोक सगळे घरी निघून जातात. बरं, तुमचं गाव म्हणजे अशी युनिव्हर्सिटी महाराज. कोणती युनिव्हर्सिटी? चारदरी युनिव्हर्सिटी. कोणत्याच मोबाईलला रेंज नाही ना महाराज. इथं महाराज मारला तरी कळत नाही. बरं, पळता बी कुठं येत नाही, सगळी कोण डोंगरच आहे गुरुजी. चांगल्या माणसानं थोडं जपून राहणं गरजेचं आहे, बरोबर आहे का नाही? काही झालं तर कळत नाही. बोलायचं असलं तर गावाच्या बाहेर जाऊन बोला. पण तसं परमार्थासाठी खूप चांगलं आहे, विक्षेपच नाही महाराज. अपने धुन में रहता हूँ. महाराष्ट्रामध्ये देशाचे पंतप्रधान म्हणतात की देश महासत्ता करायचा. कोणता देश करायचा आहे? आणि तर चारदरीला मोबाईलला रेंज नाही, कसा महासत्ता होईल हो महाराज? बरोबर आहे का नाही? ऐका लक्ष देऊन. गाव थोडं खड्ड्यात आहे. कुठे आहे? खड्ड्यात आहे. सगळी कोण डोंगर आहे. मोबाईलला जरी रेंज नसली तरी चालती, पण परमार्थिक रेंज तुमच्या गावची खूप चांगली आहे. दर शनिवारी 10,000 समाज असतो गुरुजी इथे. किती? 10,000 समाज. अनेक लोक नवसानिमित्त कीर्तन ठेवतात, पंक्ती घालतात. अरे एकदा सप्ताह झाला की डबल सप्ताह करायला लोकांना कंटाळा येतो. दर शनिवारी जर 10-5 हजार समाज जर आपल्या मारुती रायाच्या दर्शनाला येत असेल तर याच्यापेक्षा जगात दुसरी रेंज कोणतीच चांगली नाहीये. ही परमार्थातली खरी रेंज आहे. मोबाईलची रेंज एखाद्या वेळेस जाऊ शकते, पण भक्तीची रेंज आपल्या गावासारखी कुठं श्रेष्ठ नाहीये महाराज. म्हणून मोबाईलला नाही आली तरी चालती, पण भक्तीची रेंज अशी चालू ठेवा.
भक्तीची रेंज अशीच चालू ठेवा. म्हणून नामस्मरण घडो संत समागम, संतांच्या सहवासामध्ये जीवन गेलं पाहिजे. संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. काय फायदा आहे साधू संतांच्या सहवासाचा? महाराज सांगतात, अर्धा क्षण घडता संताचे संगती, तेने होय शांती महत पापा. फायदा सांगा हो महाराज, फायदा आहे का? तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण.
हो तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण,
तेथे राम नाम होईल श्रवण,
हे तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण.
तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण.
तेथे राम नाम श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण,
हे घडलं भोजन उच्च साचे,
उच्चिष्टाचे उच्चिष्टाचे हे घडेल भोजन, उच्चिष्टाचे उच्चिष्टाचे उच्चिष्टाचे, तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण,
तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण, श्रवण श्रवण श्रवण.
तेथे राम नाम होईल श्रवण.
वा, तेथे राम नाम होईल श्रवण. संतांच्या संगतीचा महात्म्य आहे का? संत संगत में तीन गुण हर कोई लागत पाव, खाने को मिष्टान्न मिले. अरे ज्याच्या गळ्यात माळ नाहीये, ज्याला शनिवार कळत नाही, ज्याला सोमवार कळत नाही, ज्याला एकादशीला कळत नाही, असा हौशा गौशा नवशा एखादा जरी पंढरपूरच्या वारीला गेला तर तो रस्त्यानं चालत असताना लोकांना म्हणतो, माऊली तुम्ही बाजूला व्हा. हे परिणाम कोणाचा आहे हो? संत संगतीचा आहे. अरे ट्रक ड्रायव्हर पंढरपूरच्या वारीनं हॉर्न नाही दाबत, समोरच्या लोकांना सांगतो माऊली बाजूला व्हा, माऊली बाजूला व्हा. ही ताकद जर कशामध्ये असेल तर ती फक्त आणि फक्त संत संगतीमध्ये. म्हणून महाराज सांगतात, नामस्मरण घडो संत समागम, वा उगाची भ्रम नको देवा विठोबा.
रखुमाई
टाळी टाळी वाजत नाहीये, एक एक टाळी.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, आ विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा.
विठोबा रखुमाई.